राज्यातील शेतकऱ्यांसाठी तातडीने एक सूचना देण्यात आलेली आहे. जर हे तुम्ही या सूचनेचे पालन केले नाही तर इथून पुढे येणारा योजनेचा हप्ता व चालू योजनेचा तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक नोंदणी करणे आता शेतकऱ्यांसाठी बंधनकारक ठरलेले आहे. आज राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी जर योजना घ्यायची असेल तर पीक नोंदणी करणे आता बंधनकारक आहे. त्यासाठी पीक नोंदणी करणे अत्यंत गरजेचे आहे. याचा अर्थ शेतकरी मित्रांनो, <clears throat> जो शेतकरी पीक नोंदणी करणार नाही त्याला इथून पुढे राज्य सरकार देणारे कोणत्याच योजनेचा त्याला लाभ घेता येणार नाही. यासाठी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नीट शेवटपर्यंत लक्ष देऊन संपूर्ण माहिती जाणून घ्यावी आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन अपडेट्स येत असतात. मुळात शेतकरी मित्रांनो, या सर्व योजनेचा फायदा घेताना शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने पीक नोंदणी करणे आवश्यक आहे. यासाठी 2 मार्च 2025पर्यंत पीक पाहणी सुरू राहील. म्हणजे शेतकऱ्यांनी त्याचे पीक नोंदणी वेळेवर चेक करून नोंदणी करून घेणे गरजेचे आहे. याचा फायदा शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती जसं की अतिवृष्टी, गारपीट आणि इतर समस्यामुळे होणारे नुकसान पासून मिळवता येईल. याच कारणामुळे शेतकऱ्यांना हवी असलेली मदत मिळण्यासाठी पीक नोंदणी करणे अत्यंत गरजेचे आहे. जर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक नोंदणी केली नाही तर तुम्हाला याचा तोटा होईल. जर तुम्हाला तोटा होण्यापासून वाचायचे असेल तर पीक नोंदणी करून घेणे अत्यंत गरजेचे आहे. पीक नोंदणी आणि शासकीय योजना. पीक नोंदणी करणे हे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण त्यांना शासकीय योजना हवे असेल तर पीक नोंदणी करणे हे गरजेचे आहे. जर तुम्ही शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीक नोंदणी केली तर तुम्हाला शासकीय योजनेचा सहज लाभ मिळू शकतील. उदाहरणार्थ तुम्हाला पीक विमा मिळू शकेल, अतिवृष्टी विमा मिळू शकेल, गारपीट विमा मिळू शकेल आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानाची शेतकऱ्यांना सहस्या मिळवता येईल. <clears throat> 2 मार्च 2025पर्यंत मुदत सरकारने पीक पाहणी करण्याची दिली होती, परंतु आता ती वाढवली आहे. त्यामुळे महसूल विभाग आणि पीक विभागाकडून एक महत्त्वाची सूचना आहे. पीक पाहणी आता 2026पर्यंत सुरू राहील. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्यांनी त्याची पीक पाहणी 2026पर्यंत पाहणी अत्यंत गरजेचे आहे. हे सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी असून वेळेत पीक पाहणी केल्यामुळे कोणतीही प्रकारचा अडथळा होणार नाही. योग्य वेळेत आशा आहे की शेतकरी या योजनेचा वापर करून पीक पाहणी करून योजनेचा फायदा घेता येईल. पीक नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सरकारने स्मार्ट तंत्रज्ञान वापरण्याची सूचना दिली आहे. यासाठी शेतकऱ्यांना अधिक सोपे होईल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक पाहणी केली नाही तर कोणकोणत्या योजनेचा फायदा मिळणार नाही ते पुढीलप्रमाणे बघा. शेतकऱ्यांसाठी पीक पाहणी करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी त्यांना लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्यावी, नाहीतर त्यांना कोणत्या शासकीय योजनेचा फायदा मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पुढीलप्रमाणे बघा शासकीय योजनेचे वैशिष्ट्य. नंबर 1, अतिवृष्ट आणि गारपीट विमा. शेतकऱ्यांना अतिवृष्ट, गारपीट आणि इतर आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानासाठी विमा मिळवण्यासाठी पीक नोंदणी करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपली पीक नोंदणी वेळेत पूर्ण केली पाहिजे. नंबर 2, पीक विमा योजना. शेतकऱ्यांना पीक विमा घेताना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत होऊ शकते. नंबर 3, स्मार्ट नोंदणी आणि तंत्रज्ञान. आजकाल स्मार्ट नोंदणीचा वापर करून शेती क्षेत्रात प्रगती करणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना तंत्रज्ञानाच्या साहाय्याने अधिक मदत मिळू शकते. शेतकऱ्यांना याबद्दलची माहिती मिळवूनच त्यांना योजनेचा फायदा घेण्यासाठी नोंदणी करणे अत्यंत गरजेचे आहे. सरकारने सुद्धा याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले आहे. 2026पर्यंत चालणारी ही पीक पाहणी शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी संधी आहे. जर शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली तर त्यांना अतिरिक्त मदतसुद्धा आणि योजना मिळू शकतात. असेच सरकारने सर्व शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान अतिरिक्त उपायांची घोषणासुद्धा केलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक प्रभावी आणि सुरक्षित पद्धतीने पीक नोंदणी करणे शक्य होईल. आता सर्व शेतकऱ्यांनी नीट लक्ष देऊन ऐकावे, कारण जर तुम्ही पीक नोंदणी केली तर तुम्हाला महत्त्वाची योजना कोणती कोणती मिळणार आहे बघा. नंबर 1, शासकीय विविध योजनेचा लाभ मिळू शकतो. जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पीक नोंदणी करणे गरजेचे आहे. नंबर 2, नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानाची भरपाई पाहिजे असेल तर नोंदणी करणे अत्यंत गरजेचे आहे व तुम्हाला त्यावर विमा मिळेल. नंबर 3, आर्थिक मदत.
पीक विमा नोंदणी केल्यानंतर शेतकऱ्यांना योजनेच्या माध्यमातून आर्थिक मदत मिळेल. नंबर 3, स्मार्ट नोंदणी प्रणाली. तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकऱ्यांना वेगाने आणि प्रभावीपणाने नोंदणी करता येईल. <clears throat> Number 5, शेतकरी स्वार्गीन प्रगती. स्मार्ट नोंदणीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीची प्रगती होईल आणि त्यांना तत्काळ योजना मिळवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता एक महत्त्वपूर्ण सूचना आहे. सर्व शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पीक नोंदणी करणे गरजेचे आहे. यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी कडून योग्य ती माहिती मिळवून वेळेत नोंदणी करून घ्यावी लागेल. यामुळे शेतकऱ्यांना शासनाच्या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांना तत्काळ मदतीचा फायदा होईल. याबाबत शेतकऱ्यांना अजूनही काही शंका असतील तर शेतकऱ्यांनी जवळच्या कृषी विभागात कार्यालयात किंवा ई पीक कार्यालयात संपर्क साधावा. तर शेतकरी मित्रांनो, पीक पाहण्याचे कार्य कसे करायचे बघा. नंबर 1, पीक नोंदणी सुलभ करा. शेतकऱ्यांना वेळेवर पीक नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी शासनाने शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन पद्धत नोंदणी करणे सुविधा उपलब्ध केली आहे. नंबर 2, पीक पाहणी करा. 2026पर्यंत पीक नोंदणीची पाहणी करणे गरजेचे आहे. नंबर 3, तंत्रज्ञानाचा वापर करा. स्मार्ट पद्धतीचा वापर करा. शेतकऱ्यांना त्याचा अधिक लाभ होईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. पीक नोंदणी केल्याने शेतकऱ्यांना शासकीय योजनेचा लाभ घेता येईल. शेतकऱ्यांनी 2026पर्यंत पीक पाहणी करून त्यांची नोंदणी पूर्ण करून घ्यायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पीक पाहणी केली नाही तर तुम्हाला आता शासनाच्या योजना कोणत्याच मिळणार नाहीत. जणू PM किसान योजना, नमो शेतकरी योजना आणि अशाच बऱ्याच काही योजना आता तुम्हाला शासनाच्या कोणत्याच मिळणार नाहीत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर 2026पर्यंतच्या म्हणजेच 2025च्या एंडिंगपर्यंत आर्थिक पाहणी करून घ्यावी व असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.